Hi everyone, welcome to back my channel. कसे आहात तुम्ही सर्व? तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ आणि शुभ प्रभात. सकाळ झालेली आहे आणि आज सकाळी जरा लवकरच जाग आली, त्यामुळे उठले आणि म्हटलं थोडीशी क्लिनिंग जी आहे तर ती करून घेऊयात. त्यामुळे मग आधी गॅलरी वगैरे सगळं काही झाडून घेतलं आणि दोन दिवस झाले नाही, फक्त कालचाच दिवस, कालच्या दिवशी झाडांना पाणी दिलं नव्हतं, तर झाडून काढल्यानंतर म्हटलं आधी झाडांना पाणी देऊयात. आणि दोन तीन झाडं जी आहेत तर तुम्हाला माहिती आहे ती मी बाहेरगावी गेले होते तेव्हा सुकली होती, तर ती पण मला साईडला करायची होती. तर आधी झाडून घेतलं आणि सकाळी किती प्रसन्न वातावरण असतं ना. आणि आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी रोज सकाळी फिरायला जायची. मला सकाळी फिरायला खरंच फार आवडतं. पण जेव्हा मी आधी सकाळी फिरायला जायची ना तर तेव्हा पिल्लू आठ वाजता उठायचा आणि तेव्हा तो लहान होता, तेव्हा त्याला जास्त म्हणजे रांगता येत नव्हतं, जास्त चालता येत नव्हतं, तर तो असं जास्त जागेवर फिरत नव्हता, म्हणजे एक जागेवर बसून राहायचा आणि खेळायचा. पण आता तुम्ही व्लॉगमध्ये पाहतच असाल त्याला की तो इतका खोडकर आहे की म्हणजे त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं, कधी कोणती खोडी करल ते सांगताच येत नाही. आणि सध्या तरी तो आहे ना सकाळी पाच वाजता उठतो, सो त्याच्यामुळे शेड्यूल जे आहे तर ते पूर्ण बिघडलेलं आहे. कधी पाचला उठतो तर कधी आठला उठतो, म्हणजे काहीच सांगता येत नाही. आणि रात्री झोपेचं सुद्धा कधी दहाला झोपतो तर कधी आठला झोपतो. सो त्यामुळे तरी सध्या तरी मी फिरायला जात नाही. पण म्हणजे सहा वर्षामध्ये जसं माझं लग्न झालं आणि लग्नाच्या आधीपासून मला सवय होती सकाळी फिरायला जाण्याची आणि लग्नानंतर पण माझी ती सवय कंटिन्यू होती. पण आता सध्या पिल्लूमुळे सध्या तरी बंद आहे. आणि जेव्हा त्याला चांगलं समजायला लागेल ना परत एक सहा सात महिन्यानंतर किंवा मग आफ्टर वन इयर तरी मी माझं रुटीन जे आहे ना तर ते कंटिन्यू सुरू करणार आहे. आणि इथे बघा जरा माझं झाडांकडे दुर्लक्ष झालं इथे. आणि हे झाड जे आहे जास्वंदीचं जे मी घेतलं होतं गावाला जाण्याच्या आधी, त्याच्यावरती पण थोडंसं काहीतरी भुंगा वगैरे पडला तर त्याला पण थोडंसं कोरफडचं पाणी वगैरे द्यावं लागेल. आणि हे आहे जेड प्लांट जे मी अजून म्हणजे वाढायची वेट करते, कारण मला याला छान असा शेप द्यायचा आहे. ह्याला आपण आहे ना हवा तसा शेप देऊ शकतो. मी एका नर्सरीमध्ये पाहिलं होतं, खूप छान असं हे जेड प्लांट जे आहे त्याला शेप दिला होता. दोन्ही साईडने एक डोअर टाईप केलं होतं आणि डोअरच्या आतमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवलेली होती. खूप सुंदर दिसत होतं. तसं तर मला जमणार नाही, पण छान असं तयार करायचा प्रयत्न करणार आहे. आणि बघा साडेसहा वाजले आणि पिल्लू उठून बसला. आणि हॉलमध्ये तुम्हाला हा माझ्या मागे जो दिसतेत ना एवढे बॉक्सेस, तर त्यामध्ये आहे दिवाळीचा माल. ॲक्च्युली गोडाऊनमध्ये गोडाऊन भरून माल जो आहे तर तो पॅक झालेला आहे आणि थोडासा माल ठेवण्यासाठी जागा नव्हती, सो त्यामुळे मग घरीच आणून तो माल ठेवलेला आहे. आणि आता तुम्हाला प्रश्न पडेल की माल कसला, तर दिवाळीचे फटाके वगैरे असतात किंवा बंदूक, छोट्या छोट्या गन्स असतात, सो तेच त्यामध्ये साहित्य आहे. आमच्याकडे होलसेल दुकान आहे आणि दिवाळीचं पण होलसेल मार्केटिंग, फटाके असतील म्हणजे दिवाळी रिलेटेड ज्या काही गोष्टी असतात ना त्या सगळ्या होलसेलमध्ये आमच्याकडे अवेलेबल असतात. सो त्यामुळेच गोडाऊन भरून माल आहे आणि जो एक्स्ट्राचा गोडाऊनमध्ये ठेवण्यासाठी जागा नव्हती तर तो घरी शिफ्ट केला. आज सासूबाईंचं रुटीन चेकअप होतं, त्यामुळे आम्हाला सकाळी ना साडेसहा वाजता जायचं होतं लॅबमध्ये, आईचं ब्लड सॅम्पल देण्यासाठी जायचं होतं. आणि असा विचार केला होता की पिल्लू तर काही सहा वाजता उठून बसणार नाही, तो उठण्याच्या आत आपण सॅम्पल जे आहेत तर ते देऊन येऊयात. पण तुम्ही पाहिलं मी फक्त पोच वगैरे क्लीन केला, झाडून घेतला, झाडांना पाणी दिलं आणि पिल्लू उठून बसलं. मग काय त्याला पण स्वेटर घातलं, छान असं पॅक केलं आणि मग आम्ही आलो बाहेर सॅम्पल देण्यासाठी. आणि जसं बाहेर पडलो ना तर तसं पाऊस सुरू झाला थोडाफार. सकाळचे इथे वाजलेले असतील पावणे सात जवळपास वाजलेले असतील आणि सकाळचं वातावरणच बघा, सकाळी तसं तर वातावरण छानच असतं, पण सकाळी तुम्ही पाहिलं मी गॅलरीत होते तेव्हा वातावरण काहीच एकदम छान होतं, ठीक होतं, फ्रेश होतं. आत्ता पण फ्रेश आहे, पण अचानक थोडासा पाऊस जे आहे तर तो सुरू झालेला आणि बरं झालं ॲक्च्युली पिल्लूला जे आहे ते पूर्ण पॅक करून आणलं होतं, थोडीफार थंडी पण होती. आणि खरं सांगू तर ना आज दिवसभराची प्रत्येक गोष्ट मला शूट करून तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण आज सकाळी आहे ना एक रेसिपी बनवली होती मुगाच्या भज्यांची, पण ती काही मला शूट करता आली नाही, ती पण मला शूट करायची होती. पण पिल्लू आणि ब्रेकफास्ट, त्यानंतर पिल्लूचं जेवण, त्रिशाची घाई आणि त्रिशाचा स्टडी पण सुरू होता सकाळी सकाळीच. आज तिच्या काय मनात आलं काय माहिती, सकाळी स्टडीला बसली, त्यामुळे मग घाई गडबडीमध्ये मला ते काही शूट करता आलं नाही. पण त्यानंतर मी सगळी किचनची वगैरे कामं करून घेतली, पिल्लूला फ्रेश केलं, त्याला झोपवलं आणि म्हटलं काल जे बेडशीट्स आणले, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी शॉपिंगसाठी गेले होते, आमच्या इथे सेल लागलेला आहे एका मॉलमध्ये, तिथनं हे बेडशीट जे आहे तर ते मी आणले होते. आणि जेव्हा कधी अशी एखादी गोष्ट मी आणते ना तर तेव्हा कधी मी ती यूज करेल ना मला असं होऊन जातं त्या. आणि मला असंही बेडरूमचे बेडशीट्स, कर्टन्स वगैरे चेंज करायचंच होतं, तर म्हटले ठीक आहे आज करूनच घेऊयात आणि जी गोष्ट नवीन आणलेली आहे ना तीच आता यूज करायला पण घेऊयात. आणि असंही दरवर्षी दिवाळीला कर्टन्स, पडदे, कर्टन्स असतील, बेडशीट्स असतील किंवा मग पायपुसणे असतील, तर सगळं दरवर्षी दिवाळीला मी नवीन आणत असते. आणि हे बेडशीट जे तुम्ही पाहताय ना बघा किती सुंदर दिसतंय ना, आणि खरंच मला हे फार आवडलं, जेव्हा घेतलं होतं ना तेव्हाच फार आवडलेलं. आणि तुम्ही पाहिलं की आता जेव्हा मी बेडशीट टाकत होते तेव्हा त्रिशा माझ्या आजूबाजूलाच होती आणि ती माझ्या मागे लागली होती, अगं तू आधी मला तयार कर आणि तुझी बाकीची कामं जी आहेत तर ती नंतर तू कर, कारण तिचा योगा क्लासचा टाईम झाला होता आणि तिला योगाला जायचं होतं आणि तिला ते तयार करायचं होतं, त्यामुळे ती माझ्या मागे लागली होती. आणि तिला तयार केलं आणि तिचं म्हणणं होतं की तयार झाल्यानंतर आपण छान अशी पोज देऊन जे आहेत ना तर दाखवूयात आपल्या सबस्क्रायबर्सला, जे आपल्याला बघत आहेत ना ते आपल्याला कमेंट्स करतील की आपण कसा दिसतात काय वगैरे वगैरे. म्हणलं ठीक आहे बाई आपण करूयात तसं. आणि मग तिच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही तसं केलं. आता तुम्ही जे पाहिलं रेडी झाल्यानंतर आम्ही one two three and start असं जे पाहिलं तुम्ही आत्ता ते केलं.
पंधरा दिवसापूर्वी तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलं असेल की काही रिकामे बॉक्सेस होते, तर ते मी असेच ठेवून दिले होते ॲज अ ऑर्गनायझर म्हणून. आणि हा एक मोठा बॉक्स होता जो त्रिशाचा जो प्रिन्सेस ड्रेस होता त्या ड्रेसचा हा बॉक्स होता आणि तो पूर्ण व्हाईट होता. त्यामुळे मग तो मी बेडरूममध्ये जो तुम्हाला जो माझ्या बाजूला जो छोटासा टेबल दिसते त्यावरती ठेवला होता, कारण छोट्या मोठ्या गोष्टी असतात त्या टेबलवरती अशाच पडून जातात. मग त्या टेबलवर अशाच पडण्यापेक्षा म्हणलं की त्या बॉक्समध्ये व्यवस्थित दिसायला पण छान दिसेल आणि एकाच जागी जे आहे ते ऑर्गनाईज होऊन जातील. सो त्यामुळे मग तो बॉक्स मी तिथे ठेवला होता. पण मी थोडंसं ऑब्झर्व केलं तर तो बॉक्स त्यावरती थोडा वेगळा वाटत होता. तर म्हणले त्याला काहीतरी डेकोरेट करूया जेणेकरून तो टेबलवरती छान दिसेल. तर मग हा असा एक मी पेपर आणला आणि त्यालाच आज पे पेपरनी रॅप करायचा प्रयत्न करते जेणेकरून तो दिसायला पण छान दिसेल आणि बेडरूमची थोडीफार शोभा पण वाढेल. त्यामुळे मग त्याला हा असा पेपर जो आहे तर तो लावला आणि बॉक्स जो आहे तर तो खरंच छान दिसत होता. आणि घरामध्ये असे भरपूर सारे छोटे मोठे बॉक्सेस असतात, आपण त्याचा यूज अशा पद्धतीने तर करूच शकतो. आणि त्यात मला थोडीशी गरजच होती, कारण भरपूर माझ्या बेडरूममध्ये भरपूर छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या पडत असतात. त्यामुळे तुम्ही बघा दिसायला पण छान दिसते आणि तो बॉक्स आहे तर तर त्यामुळे बेडरूमची शोभा पण जरा वाढली आणि जो पसारा तिथे पडणार होता टेबलवरती असा तसा व्यस्त तो त्याच्यामध्ये व्यवस्थितपणे आता सेट राहील. आणि इकडे बघा पिल्लूचं काय चाललंय. मी बेडरूममध्ये थोडीशी बिझी होते, त्याच्याकडे थोडं दुर्लक्ष झालं आणि ॲक्च्युली तो असाही झोपलेलाच होता. तो झोपेतून उठला आणि त्याचं त्याचं टेबल जे आहे तर ते पुसण्याचं त्याचं सुरू होतं. बरं असो, चला आता संध्याकाळची वेळ आहे आणि आजची संध्याकाळ जी आहे तर ती जरा स्पेशल आहे, कारण आमचं अचानक ठरलेलं की थोडीशी छोटीशी पार्टी करूयात, कारण माझे देवर जे आले होते आणि लहान्या सासू पण घरी आल्या होत्या. तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करूयात, कारण असंही त्रिशाचे पप्पा आणि माझे सासरे जे आहेत तर ते दोघंही बाहेर गावी गेले होते आणि ते नऊ वाजेपर्यंत येणार होते. पण आम्हाला सगळे जेव्हा असतील तर मग भाजी पोळी वरण भात पूर्ण जो आहे स्वयंपाक बनत असतो. पण जेव्हा आई आणि मी किंवा त्रिशा आणि मी आम्ही दोघी जेवणासाठी असतो तेव्हा शॉर्टकट खिचडी भात किंवा मग वरण भात असं शॉर्टकट काहीतरी बनत असतं. पण भरपूर दिवस झाले मॅगी वगैरे केलीच नाही. तुम्ही पाहिलं असेल मॅ माझ्या ब्लॉगमध्ये मी जास्त मॅगी वगैरे बनवत नाही किंवा मग त्रिशालाही ती देत नाही. पण आज खूप दिवसानंतर मॅगी आणि पास्ता दोन्ही सोबत बनवणार होते आणि त्यातली त्यात माझे देर आले होते तर ते बोलले की मॅगी मी बनवतो आणि काहीतरी वेगळ्या पद्धतीने ती मॅगी बनवणार होते. त्यामुळे मग मॅगी त्यांनी बनवली आणि पास्ता मी पास्ता तर नेहमी त्रिशाला मी देत असते तर साधा सिम्पलच देत असते, कारण पास्तामध्ये जास्त काही टाकलं ना तर त्रिशालाही आवडत नाही आणि म्हणजे मला पण आवडत नाही. सो त्यामुळे मग पास्ता साधा सिम्पलच बनवला होता. पण मॅगी जी आहे ना तर ती जरा स्पेशल बनणार होती.
कारण मॅगीमध्ये जाणार होतं मिल्क, म्हणजे Milk Maggie बनवणार होते माझे देवरजी. आणि खरं सांगू तर ते म्हणायला तर माझे देर आहेत, पण आमचं जे रिलेशन आहे ना तर ते खरंच एका फ्रेंडसारखंच आहे. कारण कोणती लाईफमध्ये वेगळी गोष्ट घडणारी असेल किंवा मग त्यांना प्लांट्सचा जास्त नाद आहे, ते भरपूर प्लांट्स लावतात वेगवेगळ्या प्रकारचे, कुठल्याही प्रकारचा प्लांट म्हणा त्यांच्याकडे आहे. आणि नुसतेच प्लांट नाही तर त्यांना त्या प्लांटविषयी प्रत्येक प्रत्येक गोष्ट, बारीक सारीक गोष्टी त्यांना माहीत आहेत. त्यांना कसं ग्रो करायचं किंवा मग काही प्रॉब्लेम झाला तर त्यांना परत कसं क्रिएट करायचं, परत रिग्रो कसं कसं करायचं, प्रत्येक गोष्ट त्यांना माहीत असते आणि ते प्रत्येक गोष्ट मला शेअर करत असतात. जर कधी त्यांच्या घरी गेले ना, त्यांची जी बाल्कनी आहे किंवा मग त्यांचे जे प्लांट्स आहेत, त्यांच्या टेरेसवरती जी छोटंसं गार्डन आहे ना, नक्कीच तुमच्यासोबत कधीतरी मी शेअर करेल. आणि खरंच सांगते, आमचं जे रिलेशन आहे तर देरपेक्षा जास्त फ्रेंड्स आहे ते जास्त इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. कारण कधी कधी ना देर म्हटलं की थोडंसं मनामध्ये असं असतं की अरे बापरे, हे देवरजी, मग ह्यांच्यासोबत कुकिंग कसं करायचं, मग ह्यांच्याशी म्हणजे नाही का थोडंसं बोलण्यामध्ये पण मनामध्ये भीती असते की ह्यांना मी असं काय बोलणार वगैरे. तसं आमच्या दोघांमध्ये जे रिलेशन आहे ना तर मनामध्ये कसलीच भीती नसते की काय वाटेल, कसं वाटेल, काहीच नाही. सगळं एकदम फ्रेंडली असं आमचं रिलेशन आहे. आणि आजचं जे डिनर होतं ना ते आम्ही दोघांनी मिळून बनवलं. आणि Milk Maggie त्यांनी कशी बनवली शॉर्टकटमध्ये शेअर करते. नॉर्मल आपण जी अशी मॅगी बनवतो ना, पाणी टाकायचं, पाणी उकळल्यानंतर मसाला टाकायचा, मग मॅगी टाकायची, ॲज it is तसंच बनवलेलं. आणि फक्त त्यानंतर जे आहे ना तर त्यांनी आलं लसूणची पेस्ट थोडीशी ॲड केली आणि त्याच्यानंतर अर्धा ग्लास जे आहे ना तर ते दूध त्यामध्ये ॲड केलं आणि छान अशी शिजवून घेतली. टेस्ट जी आहे ना तर ती लाजवाब होती, कायच सांगू तुम्हाला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि बघा. घरी एवढे सगळे आले होते आणि त्रिशाचे फ्रेंड्स पण आले होते. आम्ही सगळ्यांनी मॅगी पास्ता दोन्ही एन्जॉय केलं. आणि तेवढ्या त्रिशाचे पप्पा आले, त्यांना पण मॅगी खूपच आवडली. आणि संध्याकाळच्या वेळी सगळी किचनची कामं केली, म्हटलं आता झोपायलाच जाऊयात. तर इथं पिल्लूचं बघा, रात्री अकरा वाजले होते जवळपास आणि त्याला रात्री खेळायचं होतं, कारण त्यांनी त्याची जी दुपारची जी झोप होती ना तर ती सात वाजता कंप्लीट झालेली. तो सात वाजता उठला, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं त्याचं सुरू होतं टेबल पुसण्याचं वगैरे वगैरे. आणि त्यानंतर मग त्याची रात्रीची जी झोप असते, रोज दहा वाजता झोपतं, तर तो काही झोपला नाही. आणि खरंच त्याने रात्री झोपायला जवळपास अकरा साडे अकरा वाजवले आणि मग तो झोपला. आणि असा होता माझा आजचा दिवस. सगळं काही तुम्ही पाहिलं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत. आणि संध्याकाळच्या वेळी आम्ही दोघं जे आहेत तर इथे बाल्कनीमध्ये अर्धा तास तर घालवलाच. त्याला प्लांट्स जे आहेत तर ते तोडायचे असतात. त्याला इथे आलं की त्याला फक्त पानं तोडा, फुलं तोडा हेच सुचतं, त्याच्या व्यतिरिक्त काहीच सुचत नाही. त्यामुळे मग कंटिन्यू त्याच्यासोबतच थांबते. पण आज त्याने काय केलं माहिती आहे, फुल तोडलं आणि मला आणून दिलं, पाहून छान वाटलं. बरं चला, आता मी व्हिडिओ इथेच संपवणार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा नवीन असाल तर चॅनलला आधी सबस्क्राईब करा. आणि चला मग आता आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा आणि मेन म्हणजे छान छान गोष्टी खात राहा, जशा तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघतात. चला मग बाय बाय, टेक केअर.